तर एक्झिट पोलवर आमदार Bacchu Kadu यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. एक्झिट पोलवर मला विश्वास नाहीये, एक्झिट पोलचे अंदाज खरे ठरणार नाहीत. अमरावतीत प्रहारचे दिनेश बुब जिंकणार असा मोठा दावा Bacchu Kadu यांनी केलाय. पोलमध्ये भाजपच्या नवनीत राणा जिंकतील असा अंदाज वर्तवण्यात आला. त्यामुळेच आता 4 तारखेला निकाल कोणाच्या बाजूने जातोय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तर अमरावतीतला एक्झिट पोलचा अंदाज आहे की भाजपच्या नवनीत राणा इथे जिंकतील, मात्र एक्झिट पोलचा हा अंदाज Bacchu Kadu यांना मान्य नाहीये. ते म्हणतायत आमचे म्हणजेच प्रहारचे जे दिनेश बुब उमेदवार आहेत तेच अमरावतीतून निवडून येतील.
मला काही ते विश्वास नाही आहे. त्याच्यात बरेच चुकीचे अंदाज असतात आणि 11 लाख वोटिंग झालं, त्याच्यात 2-3 हजार लोकांना विचारलं म्हणजे exit poll झाला असं नाही होत. त्या एक्झिट पोलवर कोणी विश्वास ठेवू नये. आता घोडा मैदान जवळच आहे. उद्याची 2 तारीख, 3 आणि 4 खराब पोल माहित नाही.
अमरावती जागेवर प्रचंड.
आम्ही निवडून येणार, दिनेश बुब.